सुधाकर घारे कर्जत तालुक्यातील मतदारांच्या भेटीला. कर्जत कल्याण मार्गावर सुधाकर घारे नावाचं वादळ, घारेंचे उत्स्फूर्तपणे सर्वत्र स्वागत. परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांनी शेवटच्या टप्प्यात गावभेट दौरा सुरू केला आहे. कर्जत तालुक्यातील गावभेट दौऱ्यात सुधाकर घारे प्रत्येक गावात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधणार आहेत. कर्जत तालुक्यातील या दौऱ्याचा शुभारंभ पळसदरी येथील मठात श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन करण्यात आला. कर्जत तालुक्यातील विविध गावांना यावेळी सुधाकर घारे यांनी भेटी दिल्या. या दौऱ्यात कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे. वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे. त्यामुळे उमेदवारांची धावपळ उडाल्याचे चित्र आहे. परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांचा सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. घारे यांनी शेवटच्या टप्प्यात गावभेट दौरा सुरू केला आहे. कर्जत तालुक्यातील गावभेट दौऱ्यात सुधाकर घारे प्रत्येक गावात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधणार आहेत. पळसदरी येथून हा दौरा सुरू झाला असून वर्णे, हलिवली, किरवली, देऊळवाडी, दामत, नेरळ, कळंब, टेंभरे, धामणी, भालीवडी, वंजारवाडी अशा साठहून अधिक गावांमध्ये जाऊन सुधाकर घारे यांनी प्रचार केला. या दौऱ्यात दुचाकी, रिक्षा, चारचाकी वाहने घेऊन कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठिकठिकाणी सुधाकर घारे यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत केले जात होते. प्रचंड मोठा ताफा सुधाकर घारे यांच्या सोबत असल्याने कर्जत कल्याण मार्गावर जणू सुधाकर घारे यांच्या नावाचं वादळच उठल्याचं चित्र होतं. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.